ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संविधान मोडीत काढणाऱ्यांचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आपण रिंगणात. चंदगड तालुक्यातील संवाद यात्रेत शाहू महाराजांचे प्रतिपादन. देशात समता बंधुत्व नांदण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले संविधान मोडीत काढण्याचा प्रयत्न आजच्या भाजप सरकारने सुरू केला असून गोरगरीब जनतेवरती सुरू असलेला अन्याय मला बघवत नसल्याने मी उमेदवारी स्वीकारली असल्याचे प्रतिपादन कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांनी केलं. चंदगड तालुक्यातील अडकूर येथील संवाद यात्रेच्या दरम्यान ते बोलत होते.
सुरुवातीला बाबासाहेब अडूरकर यांनी प्रास्ताविक करून आपण सर्वसामान्य जनतेने समाजात सुरू असलेली भाजप सरकारची अराजकता मोडीत काढण्यासाठी संपूर्ण भारत देशाचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज व श्रीमंत शाहू महाराज यांचे वारस छत्रपती शाहू महाराज यांना निवडून देऊन लोकसभेमध्ये पाठवण्याची विनंती केली. यावेळी बोलताना छत्रपती शाहू महाराज म्हणाले, भाजप सरकारने संविधान बदलण्याचा प्रयत्न करून मोठी अराजकता माजवली आहे. आज भाजप सरकार हा देश विकायला निघाला असल्याचे स्पष्ट चित्र होत असताना ते मला बघवत नसल्याने मी उमेदवारी स्वीकारली असल्याचं सांगितलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे गोपाळराव पाटील, बाबासाहेब अडूरकर, बळीराजा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील, सुनील शिंत्रे, रामराजे कुपेकर, विजय देवणे, अमर चव्हाण, ऊसतोड कामगारांचे अध्यक्ष कॉम्रेड सुभाष जाधव, चंदगड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष संभाजीराव देसाई यांनी भाजप सरकारच्या राजकारणाबद्दल टीकास्त्र सोडले. अडूरकर, बुजवाडे, चंदगड, हेरे, पाटणे फाटा या ठिकाणी आज संवाद यात्रा संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर जे. बी. पाटील, अंजनाताई रेडेकर, राजू रेडेकर, विलास पाटील, पैलवान विष्णू जोशीलकर, विद्याधर कुरपे, अशोक पाटील, संजय पाटील, अमर चव्हाण, कल्लाप्पा भोगन, एम. जे. पाटील, किसन कुऱ्हाडे, प्रभाकर खांडेकर, राष्ट्रवादी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी सावंत, स्वाती कोरे यांच्यासह बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. आभार चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्याचे समन्वयक सचिन घोरपडे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.